SPN news, आवाज नाशिकचा. मित्रांनो, सप्रेम नमस्कार. SPN न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. 33 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक आनंदा काळे सेवानिवृत्त. सविस्तर वृत्त असे. सातपूर राजवाडा येथील रहिवासी श्री आनंदा काळे हे 33 वर्षांच्या प्रदीर्घ सेवेनंतर पोलीस प्रशासनातून निवृत्त झाले. दिनांक 1 जून रोजी त्यांच्या वाढदिवशी दिनी हा निवृत्ती सोहळ्याचा कार्यक्रम सातपूर राजवाडा येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सभागृह या ठिकाणी घेण्यात आला होता. यावेळी नातेवाईकांसह असंख्य मान्यवरांची या कार्यक्रमासाठी उपस्थिती होती. या प्रसंगी बोलताना मान्यवरांनी शुभेच्छा दिल्यात.
ज्यांनी एक तासापासून या पब्लिकला खेळवत ठेवलं असे भीमशाहीर निकम साहेब यांना क्रांतिकारी जय भीम. आजच्या या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले सर्व मान्यवर आणि सातपूर राजवाडा व नातेवाईक परिवार, 1991 ते आज 1 मे 2024 पर्यंत आनंदा गणपतजी काळे यांनी अशी नाशिक शहर पोलीस दलात प्रदीर्घ अशी सेवा पोलीस दलात केली. त्यांच्या हातून सदैव निष्पातीपणाने या पोलीस दलात सेवा झाली. आनंद याचा असतो की आता आपण निवृत्त होऊन कुठेतरी समाजकार्य, धम्माच्या कार्यात सामील होणार आहे. आणि दुःखही तितकंच असतं का उद्यापासून आपण नोकरीवर नसणार आहे. पण मी या ठिकाणी आमच्या चुलते पोलीस उपनिरीक्षक आनंदाजी काळे यांच्याकडून समाजाची त्यांचं पुढील अनमोल आयुष्य समाजकार्यासाठी तसेच बौद्ध धर्माच्या कार्यासाठी ते अर्पित करतील अशी अपेक्षा ठेवतो आणि त्यांना भावी आयुष्यात खूप खूप शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय भीम, जय.
ज्यांचा आपल्या प्रत्येकाच्या श्वासावर अधिकार आहे, विश्ववंदनीय बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना आणि प्रतिमांना प्रथमतः त्रिवार वंदन करून आज आमचे मोठे बंधू आनंदा गणपतराव काळे यांचे या ठिकाणी सेवापूर्ती सत्कार सोहळा होत आहे. या कार्यक्रमाच्या अनुषंगाने सातपूर शहरातील विविध राजकीय, सामाजिक आणि शैक्षणिक क्षेत्रातील विविध मान्यवर या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत.
अनेक वक्त्यांनी या ठिकाणी आपल्या भाषणामध्ये सांगितलं की भाऊंचा जो स्वभाव आहे अत्यंत परखडपणे, एखाद्याला वाईट वाटलं तरी चालेल, परंतु आपलं जे मत आहे ते अत्यंत स्पष्टपणे मांडण्याचा तो त्यांचा स्वभाव आहे. तो खऱ्या अर्थाने या ठिकाणी आपण बघितलेला आहे. शासकीय सेवेमध्ये 33 वर्ष काम करणं म्हणजे आणि हे काही छोटं मोठं काम नाही आहे. रवी भाऊंनी सांगितलं की जी सेवा जी आहे ही अत्यंत काटेरी मुकुटासारखी सेवा आहे आणि सेवेमध्ये कधी कोणाचा विकेट पडेल आणि कोणाला सेवेमधून बाहेर जाण्याचा वेळ येईल याची शाश्वती या पोलीस यंत्रणेमध्ये नसते. परंतु खऱ्या अर्थानं भाऊचं कौतुक करावं लागेल की अत्यंत काटेरी सेवेमध्ये काम करत असताना आपल्या कुटुंबाचा आणि घराचा गाडा अत्यंत चांगल्या पद्धतीने नेण्याचं काम त्यांनी आपल्या या 60 वर्षाच्या सेवेमध्ये केलेलं आहे. मी एकच सांगेल की बाबासाहेब म्हणायचे की आपल्यामधला समाजातला व्यक्ती शिकला पाहिजे, जर शिकला तर तो आपल्या कुटुंबाला आणि आपल्या समाजाला पुढे घेऊन जाऊ शकतो. आणि तोच उद्देश घेऊन या ठिकाणी भाऊने आपल्या जीवनामध्ये शिक्षणाच्या बळावर या ठिकाणी पोलिसाची सेवा या ठिकाणी केली. आणि मला वाटतं की या सेवेमध्ये त्यांना अनेक अनुभव आले असतील, कारण ही सेवा जर म्हटली की या सेवेमध्ये बाबासाहेबांनी दिलेल्या ज्या राज्यघटनेमधल्या जे कलम आहेत त्या कलमाचा खऱ्या अर्थानं अभ्यास करण्यामध्ये भाऊंची जे वेळ गेलेला आहे आणि त्यांना संधी भेटली आहे, यांचं खऱ्या अर्थानं मी आभार व्यक्त करेन. आणि मी एकच सांगेल, झाला असेल परंतु येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अनेक समाजाची कामं करायची आहेत. जे बाबासाहेबांनी सांगितलं की आपण धम्माचा प्रचार आणि प्रसार केला पाहिजे आणि ते काम या ठिकाणी भाऊंच्या हातामधून झालं पाहिजे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जी चळवळ आहे ती पुढे गतिमान करण्याकरिता आपण आपला उरलेला जो वेळ आहे तो आपण या ठिकाणी द्यावा, हीच या ठिकाणी.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, हिंदवी स्वराज्याचे संस्थापक, महाराष्ट्राचा कुलदैवत राजे छत्रपती शिवाजी महाराज, क्रांतीसूर्य ज्योतिबा फुले, सावित्रीबाई फुले, माता रमाई, माता भीमाई आणि ज्यांनी ज्यांनी या देशासाठी आपल्या प्राणाची आहुती दिली त्या असंख्य देशभक्तांना मी अभिवादन करतो. आज आपल्या सर्वांच्या साक्षीनं आयुष्यमान आनंदराव काळे यांचा यथोचित सन्मान आपण सर्वांनी केलेला आहे. या कार्यक्रमासाठी आपण सर्व अतिशय मोठ्या संख्येनं उपस्थित झाला त्याबद्दल तुम्हाला धन्यवाद देतो. आनंदराव काळे 91 साली पोलीस दलामध्ये भरती झाले, परंतु 91 सालच्या अगोदर ते एक भीमसैनिक होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये प्राध्यापक जोगेंद्र कवाडेंच्या विचारानं प्रेरित झालेला हा एक भीमसैनिक पुढे पोलीस दलामध्ये आपलं कर्तव्य बजावत असताना एवढ्या मोठ्या उंच शिखरावर जाऊन आपलं कर्तव्य बजावेल असं त्यावेळेला मला तरी वाटलं नव्हतं आनंदराव. कारण अतिशय चपखळ आणि अतिशय करारी आणि धारदार बाण्याचा हा भीमसैनिक ज्या वेळेला पोलीस भरती झाला त्यावेळेला मात्र ज्या 34 वर्षामध्ये आमच्या गाठी भेटी झाल्या त्या अतिशय उत्तम आणि चांगल्या. मुलांनो, ज्या वेळेला एखाद्या वडिलांचं सेवानिवृत्तीचा सोहळा मुलं पाहतात त्यावेळेला माझ्यासारख्या भीमसैनिकाला असं वाटतं की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे विचार हे सांगून गेलेले आहेत. इथे माय माऊल्या खूप आहेत. तुम्ही साहेब झाला नाही तरी चालेल, पण साहेबाचे बाप व्हा. माय माऊल्यांनो मुलं शिकवा आणि तुमची मुलं शिकली तर तुम्ही साहेबाची आई आणि साहेबाचे बाप होऊ शकाल, एवढं मात्र मी तुम्हाला खात्रीलायकरित्या सांगतो. याचं कारण असं आहे की आज अनेक वर्ष पोलीस दलामध्ये सेवा केली, ज्याचं पुस्तक खराब त्याची नोकरी खराब, एकही लाल शेरा आनंदराव काळे यांच्या सेवा पुस्तकात नाहीये. आणि म्हणूनच अतिशय निर्मळपणे अतिशय स्वच्छ चारित्र्यानं या सेवेमध्ये त्यांनी काम केलं, त्याबद्दल मी आपल्या सर्वांच्या वतीनं त्यांना धन्यवाद देतो, त्यांना खूप खूप शुभेच्छा देतो. त्याचबरोबर आज माझे सन्माननीय माझे चळवळीतले मित्र आणि LIC मधून सेवानिवृत्त झालेले काळू काळे यांचाही वाढदिवस आहे. त्या काळू काळेंना सुद्धा मनापासून शुभेच्छा देतो आणि उपस्थितांपैकी ज्यांचे ज्यांचे आज वाढदिवस आहे त्या सर्वांना मी शुभेच्छा देतो. येणारं आयुष्य ते अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्या मुलाबाळांकडे, आपल्या प्रपंचाकडे लक्ष देतील. आतापर्यंत अतिशय चांगल्या पद्धतीनं काळे परिवार उभा राहिलेला आहे. आनंदराव काळे यांचा परिवार, कालकथित गणपतराव काळे आणि त्यांचा हा संपूर्ण परिवार, या परिवाराला एक सातपूर शहरामध्ये एक इतिहास आहे आणि हा इतिहास हा पुढे चालू राहणार आहे. मी आनंदराव काळे यांना सांगतो की कोणी म्हणेल माझ्या पक्षात या, कोणी म्हणेल या पार्टीत जा, कृपा करून काही तसं करू नका, कारण आपल्याला माहिती आहे आपले काय हालत आहे आता.
तर त्याच्यामुळे या साऱ्या गोष्टींवर आपण प्रपंचाकडे लक्ष द्या. आपला प्रपंच अतिशय धडाकेनं पुढे न्या, कारण बाबासाहेबांनी आपल्याला शिक्षण हा महत्वाचा मंत्र दिलेला आहे. आमच्या पद्मराजजीला माहीत आहे. माझ्या चळवळीतले वसंतराव पंडित असतील, दिलीप पंडित आहेत, रवी काळे आहेत, त्याचबरोबर काळू काळे आहेत. भिवानंद काळे बालमुक्ती सेनेचा अध्यक्ष झाल्यापासून मी पाहतो आहे. आणि या राजवाड्यातले अनेक काळे आहेत की जे बाबासाहेब आंबेडकरांच्या चळवळीमध्ये प्रामाणिकपणे काम केलेलं आहे. आणि म्हणून मला सार्थ अभिमान आहे काळे कंपनीचा आणि काळे परिवारात जो जो कोणी कार्यकर्ता झाला आणि नंतर नेता झाला, अभिनेता झाला, ऑफिसर झाला, अधिकारी झाला, त्याचा सुद्धा आम्हाला अतिशय स्मार्ट अभिमान आहे. तमाम चळवळीतल्या कार्यकर्त्यांच्या वतीनं शुभेच्छा देतो आणि ते.
परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, छत्रपती शिवाजी महाराज, शाहू महाराज, माता जिजाई, माता रमाई, माता भीमाई यांना वंदन करून आज खऱ्या अर्थानं आमचे चुलते आनंद गणपत काळे एकूण पोलीस भरती झाले आणि अतिशय या खडतर आयुष्यामध्ये पोलीस भरती झाल्यानंतर भारत भैया, दिलीप भाऊया, पोलीस भरती झाल्यानंतर नोकरी म्हटलं ती ही सरकारी नोकरी आणि सरकारी नोकरी म्हटलं की काटेरी मुकुट हा डोक्यावरती असतो आणि एवढंही करत असताना आपला परपंच सांभाळायचा आहे, आपली लहान मुलं मोठी करायची आहेत आणि एवढंही करत असताना पुन्हा नोकरीवरही लक्ष द्यायचं आहे. म्हणजे हा असा काटेरी मुकुट नोकरी करत असताना स्वतःच्या अंगावरती या 33 वर्षामध्ये पोलीस खात्यामध्ये मी म्हणतो आमच्या चुलत्यासारखा माणूस जो अंगावर आजपर्यंत एक शिंतोडाही उडून न घेतलेला माणूस, ही खरी नोकरी. नाही तर नोकरी करतात आणि नोकरी करून अंगावरती शिंतोड्या उडून घेऊन आणि मग कधी सस्पेंड व्हावं लागतं, कधी मुलाबाळाला मुकावं लागतं, कधी नातेवाईकांना मुकावं लागतं. परंतु ही आमच्या या आनंदरावनी, आमच्या चुलत्याने कधीही कुणालाही म्हणजे अंगावर आपल्यावरती असं बालंड येईल अशा प्रकारे काम न करता संपूर्ण कुटुंबाला, आमच्या काळे कुटुंबाचं सगळ्यात मोठं कुटुंब म्हटलं तर गणपत बाबाचं कुटुंब, अतिशय मोठं कुटुंब, सगळे एकत्र भाऊ सगळे, आणि या सगळ्यांमध्ये काम करत असताना सगळ्यांना, भावांना, बहिणींना, रमासारख्या आमच्या आत्याला म्हणजे एकदम जोपासून केव्हाही म्हणजे कोणालाही उलटं कधी बोलले नाही. भीमाबाई जरी मोठी असेल, जरी तिला राग आला असेल, पण कधी आनंदरावनी तिला सातत्यानं जरी चुकले असेल तरी माझी बहीण म्हणून म्हणजे जीव लावला प्रत्येकाला. आमच्या आमदार ताई, आमच्या आमदारांच्या मिसेस म्हणजे आमच्या काकू, कालच त्यांनी त्यांना खूप मस्त आशीर्वाद दिला की लेकरू सुखामध्ये रिटायर झालं. असं ह्या मोठ्या वहिनीचा आशीर्वाद म्हणजे आमच्या काकूंचा आशीर्वाद, आईचा आशीर्वादाप्रमाणे आनंदरावला वाटलं आणि आनंदरावच्या डोळ्यातून काल खरंच अश्रू आले. भारतभाई, बरोबर की नाही? की आमच्या आईनी म्हणजे वहिनीने, मोठ्या वहिनीने इतका सुंदर आशीर्वाद दिला म्हणे. तर असे जे आईचं प्रेम ज्यांनी वहिनींनी सुद्धा लावलं त्यांना, त्यांच्या चुलत्यांनी लावलं असेल, चुलतींनी लावलं असेल, असे इतके मस्त म्हणजे आनंदरावांना एवढं प्रेम मिळालं. आणि आमच्यासारख्यांचं, आमचे तर पुतणे, आम्ही त्यांचे पुतणे, कधी त्यांनी कुठे आवाज दिला तर आम्ही हाकेला हजरच असायचो. कमिशनर ऑफिसला जेव्हा मिटिंगला जरी असायचो मी शांतता समितीच्या, मी 35 वर्षही देखील 33 वर्ष जसं त्यांची सर्व्हिस आहे तशी माझी 30 वर्षाची शांतता समितीचा सदस्य या नात्यानं माझी पण तिथं विदाऊट खात्यातली सर्व्हिस होती. पण त्यानिमित्ताने आम्ही चुलत्या पुतण्यांची केव्हाही तिथं भेट व्हायची, ट्रॉफिकला असताना सुद्धा. आणि असं काम करणारा आपल्या राजवाड्यातील एकमेव म्हणजे पोलीस खात्यात अनेक लोक झालेत, परंतु एकच नाव असं आहे, आनंद नाव, ते पोलीस खात्यामध्ये आजही आपल्या सगळ्यांना म्हणजे कळकळीने सगळ्यांना सांगतो की ते एकदम चांगलं नाव आणि खात्यामध्ये शेवटपर्यंत टिकून आता त्यांनी उर्वरित आयुष्य देखील समाजासाठी पुढचं आयुष्य घालावं आणि त्यांना उर्वरित आयुष्य भरभराटीचं, समृद्धीचं जावं, त्यांच्या नातवंडांची, मुलांची, सगळ्यांची प्रगती हो, त्यांची प्रगती हो अशीच आजच्या दिवशी त्यांच्या वाढदिवसानिमित्ताने आणि सेवावृत्तीच्या समारोपाने निमित्ताने देखील मी त्यांना नाशिक जिल्हा शिवसेनेच्या वतीनं जिल्हा अध्यक्ष नात्यानं खूप खूप शुभेच्छा देतो.
तसेच कार्यक्रमाची सुरुवात ही विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आणि धम्मवंदना घेऊन झाली होती.
सर्वांनी बोलायचं आहे. संघं नमः भगवतो अरहतो सम्मा नमो तस्स. धम्मं शरणं गच्छामि.
बुद्धं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि.
तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि.
या कार्यक्रमाप्रसंगी संकल्पित रिपाईचे प्रकाश पगारे, नाशिक शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष भिवानंद काळे, बहुजन समाज पार्टीचे जिल्हाध्यक्ष अरुण काळे, रवींद्र काळे, पद्मराज काळे, प्रताप काळे, त्र्यंबकेश्वरचे नगराध्यक्ष रवी सोनवणे, कैलास सोनवणे यांसह विविध मान्यवर या कार्यक्रमासाठी उपस्थित होते.
SPN न्यूजसाठी प्रतिनिधी मुजम्मिल सय्यद. सर्व जनतेपर्यंत आमच्या बातम्या पोहोचवण्यासाठी आम्ही हे एक माध्यम चालू केलं आहे. त्याचं नाव आहे SPN news, आवाज नाशिकचा. आमच्या या चॅनलला आजच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.